तुझो हात पोचता त्याच्यात. आणखी वर बाना होय होती मरे. दोन थर जाव होय मरे. हय तो नानाचो हात पोचलो.
एक पडली भाऊ, एक मडक्या पडला, एक मडक्या पडला. ए जा साई वाट चालतो.
बारी
किती थराची रे भाऊ? ए भाऊ किती थराची? दोन तीन थराची, तीन थराची.
हा?
दोन थराची बाना, तीन थराची कडे.
ए बघ भाऊ सांगता, दोन सांगता.
ये रे तांदूळ नाही.
तीन साई किती थराची घरी या?
दोन
बघ साई पण सांगतो.
आम्ही एक भाऊ फोडली मंदरकडे व्हिडिओ.
हम्म
पाऊस दिलो, पाऊस दिलो. ए पाऊस दिलो, पाणी भरताला आता.
ई साई वड साई होय सारखं वड वाय.
त्याला रे पावसातच पावसात काय करताला?
वड वाय वड वड
पावसात
वड मरे
रे
इतकीच रोड रे.
आज वरत करी
मेल लागला तू काय मी करतो ले. अरे सैतून ना तेव्हा
ना मगाशी मयुरान पडला.
मगाशी कोणी फोडली?
मयुरा आणि स्मितान आजची पण तेच फोडतलं.
हा आता पाऊस येलो मरे.
कारण कारण सोनू पुढे चला पुढे चला.
सुरेश आहे आता तू. नको नको बस झालो आधी.
जाऊन ताणलं काय?
होय होय तांदूळ
हो ताणलो ते ऐकलंच नाही.
नाही
अरे दोन तरांची करूया, दोन तीन तरांची आता
आता नाही पोचणार मस्त पैकी.
तर आता ये मरे खाली.
पावसात बांधता बांधता
ए चला ए.
पावसा
नाही नाही पाऊस
आई
तुझी.
मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. काल janmashtami झाली आणि आज हा gopalkala. तर आमच्या वाडीतल्या सगळ्या बारक्या पोरग्यांनी dahihandi बांधली नाही आहे साईडला बघा बरं. तर सकाळपासून त्यांचा ह्यो कार्यक्रम चालू असा. एक सकाळी फोडल्यानी या, आता ही दुसरी बांधल्यानी या. तर आपल्यासोबत असा सार्थक, सुयश, सोनू असा, मयूर असा, स्मित असा आणि ह्यो आमचो नाना आणि तिकडे शार्दूल.
पाटील
तर हे सगळे सकाळी जमलेत आणि आता आमच्या घराकडे dahihandi कार्यक्रम करतले. चला तर आजच्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया. सो dahihandi वगैरे फोडून झाली की मग आमच्या शाळेतील ganpati काम म्हणजे रंगकाम कितपत झाला आता तुमका मी दाखवतोय. चला
नको तू वजन
आता एका टायमात फोडा.
खाली वाक मारे, टकला खाली कर. दोघांवर पाय ठेव, श्रेयसर आणि माझ्या.
चांगलंय तसा.
अरे खडे ढायचो
अरे होय ते
असाही बरोबर डायलो. तिया चढाता, तिया चढाता.
या.
गुंडो घ्या मारे. खाली वाग, खाली वाग. अरे तिया नाही रे बाबा, तिया वर राव एकदम छोटो.
यश.
ए उडी मारू नका फोडल्यानंतर.
कोणी काय हायपर लावू नको पण. अरे फोड मारा रे, हो असं का? अरे
अरे बोल.
फोड मारे. धर.
मी रांगाचं वाचलंय.
ए धावा नको रे. चला, यांची dahihandi तर झाली. मित्रांनो, ganpati शाळेमध्ये असं आहे आमच्या आणि इकडच्या खळ्यात ना ganpati होते त्यांका व्हाईट कलर मारूक चालू केलेलो असा आम्ही. म्हणजे दोन पार्टिशनमध्ये आपण ganpati ठेवले आहेत, इकडच्या खळ्यात आणि मग तिकड त्या साईडच्या खळ्यामध्ये. तिकडचे जवळपास ऑलमोस्ट म्हणजे रेखणी आणि गोल्डन वर्क वगैरे बारीक सारीक तेवढा रवलेला असा. आणि बाकी इकडच्या खळ्यात आपण व्हाईट कलर कालपासून सुरुवात केलेली असा. इकडे ओम साई असा, म्हणजे एक दोन तीन त्यांना व्हाईट शेड मारलेलो असा. आणि तो जो पट्टो पूर्ण दिसता ना व्हाईट केलेलो, ते आपल्या गोट्यान त्यांका कलर दिलेलो असा. कालपासून त्यांना स्टार्ट केल्यान. आणि गोट्याचो काल ब वाढदिवस झालो, छोटंसं वाढदिवस आम्ही त्याचो साजरो केलेलो असा. सो आजच्या दिवसभरात कशा प्रकारे आमच्या शाळेत काम चलतला हा थोडक्यात मी दाखवतोय तुमका. बाकी पूर्ण हे matiche ganapati असत आमचे. बाकी वड्या व्हाईट कलर कधीपर्यंत व्हाईट
व्हाईट कलर आजपर्यंत आज संध्याकाळी रात्री पूर्ण होत.
आज आज कवर होत ना सगळा? आणि बॉडीसाठी बॉडी कलर मग चालू होईल उद्यापासून.
उद्यापासून.
ओके, मग बॉडी कलर झालो की मग बॉडी शेडिंग वगैरे होताला आणि त्यानंतर मग धोतर, शेला किंवा बाकीचे जे कलर आहेत ना ते चढवले जातले. आणि जसं एक एक कलर गणपतीच्या मूर्तीवर चढत जातलो ना तशी ब बाप्पाची मूर्ती आहे ती एक नंबर आणि सुंदर अशी दिसतली आपणाक. तर व्हाईट शेड मारता आपलो ओमसाई, माझ्या चुलत काकाचो झेल. म्हणजे इकडे सुट्टी वगैरे असली ना की तो इकडे आमच्या ganpati शाळेत येताच हमखास करून. ताई कितवीत असा रे?
आठवी.
आठवीत. चला, ह्या साईडचे ganpati तर आपण बघितले, म्हणजे कलर वगैरे होचा. आता आपण मी तुमका ना त्या साईडचे ganpati दाखवतोय. मशीन चालू आहे त्यामुळे आवाज येत नाही.
मंडळी, ह्या साईडच्या खळ्यातले ganpati ना रंगवून झालेले आहेत. किरकोळ कुठेतरी कलर देवचो रवलेलो असा, झाकून ठेवलेत, कारण धूळ वगैरे पडली तर मग टचअपसाठी प्रॉब्लेम होतलो. आणि इथे ओमकार रेखणी काम करता. सो इथे स्पीकर चालू होतो, त्यामुळे व्हिडिओ कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे मी तो ओरिजिनल आवाज बंद करून मी ह्यो व्हॉइस दिला आहे. सो मंदार इकडे गोल्डन काढता गणपतीक आणि एकदा गणपतीवर गोल्डन गेली मुकुटांवर किंवा त्याच्या बॉडीवर जेवढे काही दागिने होते गोल्डन कलर गेलो की मूर्ती एक सुंदर दिसते. आणि ह्या साईडला आमचे मामा असत, म्हणजे आमच्या आत्याचे मिस्टर, ते सुद्धा गोल्डन वर्क करतात. आणि सोनेरी घालणं हे एक रिस्की काम असा आणि तेवढाच नाजूक काम असा. कुठे अंगावर बॉडीवर गणपतीच्या पडली तर मग ती टचअप करणं खूप मुश्किल होता. तर मंडळी, समोरच्या दोन मोठ्या गणपतींचा पूर्ण रंगकाम झालेला असा, फक्त पेढी रंगवची बाकी असा. बाकी सुंदर अशी मूर्ती दिसता सगळे रंग चढवल्यानंतर. तर आता गोल्डन वर्क ह्या साईडला जी शेवटची लाईन दिसता ती तेवढी गोल्डन वर्कसाठी रवलेली असा. बाकी मध्ये जे दोन लाईन झालेत गोल्डन करून, बाकी इकडचे जे साडी घालून वगैरे झाकून ठेवलेत ना ते पूर्ण ओके झालेले ganpati असत. तर गणेश चतुर्थीच्या अगोदर काही दोन तीन दिवस पूर्ण रंगून ganpati बाप्पा जा जातले म्हणजे रेडी होतले. तर तो एक पूर्ण ganpati बाप्पांचा एक व्हिडिओ सेपरेट मी बनवतलोच, तेव्हा मग डिटेलमध्ये आमच्या ganpati बाप्पांचा रंगकाम तुमका मी दाखवते. तर आत्ता ओमकार त्या साईडला रेखणीसाठी बसलेलो असा आणि हे समोरचे जे मोठे ganpati आहेत ना त्यांची रेखणी बाकी असा. तर आत्ता मी ह्या समोर जी लालबाग राजाची मूर्ती दिसता ओपनमध्ये आतो, पाठीमागची पोच नाही हा. सो त्या बाप्पाची रेखणी आता मी करतलोय. तर मंडळी, जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं लागली आहेत डोळ्यांची आखणी करूच्यासाठी. तर डोळ्यांची आखणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या लालबाग राजाच्या बाप्पाची मूर्ती कशी वाटता ही पण कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी संध्याकाळचे जवळपास पाच साडेपाच वाजत होते आणि मी आता खाली गावात उतारलो आहे. या साईडला म्हणजे माणगाव माळवाडीमध्ये ही dahihandi बांधलेली आहे. जवळपास म्हणजे आमच्या वाडीतनं खाली उतरलो ना की बाजारातनं एक ते दोन dahihandi भेटतात आमका. ही तिसरी dahihandi असा. इसवटी माळवाडी मंडळातर्फे ही dahihandi बांधण्यात येता. सो सर्व हे मंडळाचे कार्यकर्ते. आणि थोड्या वेळातच dahihandi फोडूचो कार्यक्रम चालू जातलो. मंडळी पुन्हा एकदा बॅक टू पेव्हिलियन. संध्याकाळी dahihandi गेलेले, पावसामुळे काय जास्त शूट करूक मिळाक नाही होता. पुन्हा एकदा आपल्या ganpati शाळेत इकडे नाना व्हायटिंग करता. दोन चार ganpati रवले त्या साईडला आणि इकडचा बऱ्यापैकी झालेला असा. हे फक्त छोटे ganpati रवलेले आहेत व्हायटिंगसाठी. बाकी ही आमची सगळी मंडळी थोडं वेळ आराम करतात. गोट्याभाई, मंदार, परेशा, नाना तिकडे कलर करता. आपले किरणबाई दुपारीच घराकडे आपल्या इलेले असत. कालच घरात गेलेलो, गोकुळाष्टमी होती म्हणून. आणि इथे आपला बंड्याबाई. चलो इथे आता हे व्हायटिंग होतली आणि त्यानंतर त्या साईडीक थोडेफार धुतरंगा शेडिंग वगैरे करूचा हा, तो तिकडे मी जात आहे. बाकी गोट्याभाई इकडे सगळा सांभाळतोला.
तर मित्रांनो, फायनली अकरा वाजत दिलेत आणि जेवढी पिवळी धोतरा वगैरे मारलेली होती ना त्यांका शेडिंग वगैरे दिले. बाकी शेलो दिलेलो हा हिरवो, त्यामुळे त्यांका डिझाईन देऊची हा, तर त्याका शेडिंग वगैरे येऊचा नाही हा. सो शेवटचो ganpati होतो शेडिंगचो, पिवळ्या धोतराचो, तो मारतोय. सो व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. आता आंघोळ करून जेवूक जाऊचा हा. सो त्यानंतर पुन्हा कामाक लागतो. सो व्हिडिओ इथं थांबवतोय. आवडलो तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.